नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्म्सवरती. मंडळी, आज आपण गेवराई पायगा या ठिकाणी आलेलो आहोत. अ, mangesh sable यांचं हे गाव आहे आणि या गावामध्ये mangesh sable यांनी प्रचंड चांगलं काम अ, केल्याचं बघायला मिळतं आहे. आम्ही सकाळपासून काही मंडळींच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, त्यामधनं त्या सगळ्या गोष्टी बाहेर येतात, त्यांच्याकडनं तशा गोष्टी ऐकायला बघायला मिळतात. आणि मंडळी, आता तुम्हाला आमच्या मागे दिसत असेल तर हा एक अ, परिसर आहे. हा अ, थोडासा हिलटॉप परिसर आहे, डोंगरावरचा परिसर आहे आणि या परिसरात देखील खूप सारी कामं त्यांची झालेली आहेत. अ, दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, माझं नाव रामेश्वर साबळे.
काय नाव तुमचं? अच्छा, आणि तुम्ही गेवराई पायगाचेच आहात.
हो, गेवराई पायगाचेच आहात.
बरं, मला हे सांगा की आता हे गेवराई पायगाचं शिवार आहे आणि अ, काय जागा आहे ही?
हा,
हा अ, तीर्थक्षेत्र आहे की काय आहे नेमकं? या जागेबद्दल काय सांगाल?
एक गावचं म्हटले प्रसिद्ध संत असे संत संत विश्राम बाबा.
हं.
संत विश्राम बाबाला श्री गणेश राजूरच्या गणपती महाराजांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे या ठिकाणी.
अच्छा अच्छा, हे मंदिर आहे त्यांचं.
आणि एक गावचं हा हे मंदिर आहे, गणपती महाराजांचं मंदिर आहे आणि एक गावचं एक तीर्थक्षेत्र आहे.
हं, हं.
आणि या क्षेत्रामध्ये आमच्या गेवराई पायगाचे सरपंच mangesh sable या ठिकाणी त्यांनी एकदम भव्य दिव्य असं वट्यांचं म म्हण येणाऱ्या भा येणाऱ्या भाविकांना बसण्या उठण्याची सोय सोय म्हणून यांनी वट्याचं काम केलेलं आहे, झाडं लावण्याचं काम केलं आहे.
हं, हं. हं.
आपण बघितलं त्या वाडीपासून तर या इथपर्यंत संपूर्ण झाडं लावलेली आहेत. त्या झाडाला सध्या आतासुद्धा उन्हाळ्यामध्ये पाणी चालू आहे, टँकरनं पाणी जात आहे त्याला.
हं. पाणी जातं. हो, त्याची रील आम्ही पाहिली होती आणि मला फार आनंद झाला होता की वरती कुठंतरी पाण्याची टाकी ठेवलेली आहे, त्या पाण्याच्या टाकीपासनं ते हां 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 हां.
या टाकीवरनं टाकीवरनं पाणी जात आहे त्याला, झाडाला. इथून पाईप तसं पांगवलेलं आहे, इथनं कॉक चालू केला की त्याला चौथ्या तिसऱ्या दिवशी त्याला पाणी जातं.
आणखी काय काय कामं इकडे झालेली आहेत?
आणखी या टेकडीला लागूनच पलीकडनं एक मुलांना खूप मोठं क्रिकेटचं ग्राउंड तयार केलेलं आहे. जवळपास सात आठ लाखापर्यंत खर्च केलेला आहे.
ओके ओके.
तिथं ग्राउंड तयार केलं आहे मुलांना खेळण्यासाठी.
अच्छा. हम्म.
त्याच ग्राउंडमध्ये जे मुलं भरतीसाठी रनिंग रनिंग का करण्यासाठी जे प्रॅक्टिस करतायत त्याला पण राऊंड वळालेला आहे, त्या त्याच्यावरती रनिंग आज रनिंग करताय.
मागे ही जी कामं दिसत आहेत आपल्याला, याच्याबद्दल काय सांगाल?
त्यानंतर या याच्या मंदिराच्या पलीकडनं खूप मोठं असं पाच एकरमध्ये शेततळं बनवलेलं आहे त्यांनी.
हम्म.
आणि या हा हो चला दिसतं
अच्छा, आपल्याला वरतून दिसतं का ते? चल. तर मंडळी, इकडे ही सगळी कामं जी आपल्याला बघायला मिळतात ही कामं अ, सरपंच mangesh sable यांच्या कामातनं झालेली आहेत असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे, त्यांचं तसं सांगतात ते. आणि निश्चितच आपण त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरनं बघितलं असेल किंवा इतर ठिकाणी बघितलं असेल, ही सगळी कामं त्यांनी केलेली आहे. आता जे पाच एकरमध्ये शेततळं जे सांगतायत, मला वाटतं हे समोर दिसतंय, आपण पुढे जाऊन ते बघण्याचा प्रयत्न करूयात. तर दादा काय सांगाल, हे कशा पद्धतीचं काम आहे आणि हे हे इतकं भव्य शेततळं का आणि कशासाठी?
त्यांच्या त्यांच्या मनातली जी इच्छा आहे की बा माझ्या या गावामध्ये या तीर्थक्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील नंबर एकचं भव्य दिव्य असं या शेततळ्यामध्ये खूप खूप मोठं असं एकशे तीस फुटाचं शिवस्मारक तयार करण्याची त्यांची इच्छा आहे या ठिकाणी.
अच्छा.
आणि या तीर्थक्षणा क्षेत्राला कुठेतरी चालना देण्यासाठी त्यांचं हे काम काम आहे.
हम्म, हम्म.
आणि महाराष्ट्रामध्ये नंबर एकचं म्हणजे एकशे तीस फूट उंचीचं इथं शिवस्मारक राहणार आहे. पाच एकर जागेमध्ये हे क्षेत्र त्यांनी बनवलेलं आहे. मागील जवळपास पंचवीस ते तीस जवळजवळ एक महिन्या महिन्यापर्यंत या क्षेत्राचं काम चालू होतं. इथं मशिनरी चालू होत्या.
बर, इथे अ, एक हां.
आणि सांगायचं म्हणजे सांगायचं म्हणजे पूर्ण भरून एक महिना सरपंच असताना दिवसभरात कामाचे जनतेचे लोक जनतेचे कामं त्यांनी हँडल करायचे सरपंचांनी आणि रात्र पूर्ण इथं जागून काढायची मशिनरी स्वतः त्यांनी उभं राहून त्यांनी काम केलेलं आहे.
हम्म. बर, इथे मला वाटतं प्रचंड मोठमोठे टोळ दगड अ, ह्या ठिकाणी होते नाही का?
खूप खूप मोठे मोठाले दगड होते.
हे सगळे बाजूला केलं. हम्म.
येत्या पाळू या पाळूमध्ये आता वर्ण माती टाकली गेली त्याच्यावर, हे सगळं त्या पाळूमध्ये दाबले दाबलेले.
हम्म, हम्म, हम्म.
हे जे समोर टोळ दिसत आहेत का, हे सगळं अशी इथपर्यंत सगळं टोळ होते.
हां, हां.
ते बघा, ते तिकडे लावलेली काही समोर टोळ लावलेले काही.
हम्म, हम्म, हम्म. तर ते जे सी बीच्या साह्याने तिकडे बाजूला केले आणि इकडे आता हा अ, हे केलं.
हां,
बरं, याचं काय प्लॅनिंग आहे? याच्यामध्ये अ, तुम्ही अस्तरीकरण करणार आहात की याला अ, याला आणखी काही वेगळं अस्तर याच्यावरती येणार आहे? काय काय होणार आहे इथं?
याच्यामध्ये फक्त स्म शिवस्मारक उभं राहणार, याला पन्नी पन्नी टाकल्या जाईल.
पन्नी टाकणार याच्यात?
याच्यामध्ये पन्नी टाकल्या टाकल्याच्या नंतर इथे एक मोठा स्तंभ उभा करण्यात येईल.
मग पन्नी टाकायची असेल. हम्म, हम्म.
हे जे मंदिराची लेवल आहे, या श कळसची लेवलचा स्तंभ उभा करण्यात येईल.
हम्म.
या स्तंभावरती स्मारकाचं एक हे उभं केलं केलं जाईल आणि त्याच्यावरती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे.
अच्छा. अच्छा, हे भव्य स्मारक इथे होणार आहे.
अश्वर हां,
हा सभामंडप किंवा अ, ह्या ज्या गोष्टी आम्हाला दिसतात ह्या सगळ्या ह्या क्षेत्राचा विकास म्हणूनच करण्यात येत आहे.
या या क्षेत्राचा विकास म्हणूनच या सगळ्या गोष्टी करण्यात येत आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये जे गावामध्ये लग्नासाठी गैरसोय होती, लग्न कार्यक्रमासाठी गैरसोय होती, ते सगळे टोटल पूर्ण कार्यक्रम या ठिकाणी होतील.
हां, हां, हां.
आणि कुठलाही टॅक्स न घेता, कुठलाही खर्च न लागता, मंडप न लावता, याच याच्यापेक्षाही खूप मोठं मंगल कार्यालय इथं बनवण्याची त्यांची तयारी आहे. मंगल कार्यालय, सगळं गावचे कार्यक्रम याच ठिकाणी होतील.
आता वैयक्तिकरित्या मी तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो.
नो बोला.
खरं तर सरपंच म्हटल्यानंतर त्यांच्या आवाक्यातली ही कामं वाटतच नाही.
नाही,
एखाद्या विधानसभा सदस्याच्या आवाक्यातली म्हणा किंवा लोकसभा सदस्याच्या आवाक्यातली कामं अशी वाटतात. तर काय सांगाल, ही कामं जी एक सरपंच असणारा व्यक्ती करतोय त्यासाठी कुठल्या गोष्टीची सगळ्यात जास्त गरज अ, लागते? जी
याच्यामध्ये पहिली गोष्ट लोकांना विश्वासात घ्यायचं काम सरपंचांनी केलेलं आहे. आणि लोकसहवासामधून हे कामं जास्तीत जास्त कामं करायचं ठरलं तर लोकसहवा सहवासातून खूप होतात. कारण स्वतः लोकांनी इथं येऊन काम केलेलं आहे. गावातील सगळं नागरिकांनी येऊन ट्रॅक्टरसोबत राहून ट्रॅक्टरच्या ट्राल्यात स्वतः उभं राहून खाली करून घ्यायचं काम, स्वतः लोकांचा सहवास असल्याच्या सहभाग असल्याच्या नंतर काम करणं कुठलंही सोपं जातं. आणि त्यांची कामं करण्याची खूप उमेद आहे. त्यांची त्यांना काय कुठून ती ऊर्जा येते ते माहीत नाही, पण काम काम करण्याची खूप त्यांना हे ऊर्जा ऊर्जा येते, काम करते. पण त्यांनी जे ठरवलं ते काम शंभर टक्के होतं. हे जे शेततळ्याचं काम आहे त्यांनी मला जवळपास दोन वर्षापूर्वी त्यांनी माझ्याशी बोलत असताना या ठिकाणी आल्यावर त्यांनी आम्हाला मला सांगितलं होतं की बा आपल्याला कालावधीनं काही कालावधीने ती आपल्याला असं असं करायचं आहे, या देवस्थानाचं असं असं प्र प्रगतीपथावर आपल्याला हे संस्थान न्यायचं आहे. ते काम त्यांनी आज पूर्ण केलं.
तर निधी निधी निधींची ज्या वेळेस पूर्तता अ, होत नसेल किंवा ज्यावेळेस पैसा नसेल हातात, अशा वेळेस डिप्रेशन येतं किंवा वैचारिक अ, पातळी कमी होऊन जाते, विचार करण्याची क्षमता कमी होते. अशा वेळेस कशा पद्धतीनं इथं निधी उभा राहिला आहे, कशा पद्धतीनं याच्यासाठी ह्या कामांसाठी पैसा आला आहे? लोकसहभागातून तर कामं होतातच मान्य आहे, परंतु त्यासाठी पैसा पण लागतो, तर तो पैसा कशा पद्धतीनं उभा करण्यात आला?
पैसा त्यांनी जे ग्रामपंचायतचं कामं केली, काही टॅक्स वसूल केला, टॅक्समधून त्यांनी त्यांच्या नावाखाली त्यांच्या याच्याखाली कुठला इंजिनियर टक्केवारी कोणी टक्केवारी मागत नाही, कोणी काही का जवळजवळ एक लाखाचं जर काम असलं त्याला त्याच्यामध्ये शासनाचे काही टक्केवारी असतील तीस हजार चाळीस हजार ते त्याच्यातले कटते, पण ते त्यांच्या कामाला बघून त्यांच्या कामाचे कामाच्या याला बघून सनी ते लोक त्यांनी घ्या घेण्यास नाकारली टक्केवारी आणि त्यांच्याकडून जी उरलेली रक्कम आहे त्या रक्कममध्ये हे कामं करण्याचा प्रयत्न सरपंच साहेब करतात.
क्या बात. तर मंडळी, आपल्याला लक्षात आलंच असेल की अ, सरपंचाच्या आवाक्यातली ही कामं वाटत नाहीत की मोठमोठी कामं सध्या इकडे आपल्याला बघायला मिळतात. निश्चितच अ, सरपंच असलेले mangesh sable आता लोकसभेसाठी अ, अपक्ष म्हणून उमेदवारी आपली जाहीर करतात आणि निश्चितच येणाऱ्या काळात कशा कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतील हे तर वेळेस सांगेल, परंतु आता इथेच थांबूयात. धन्यवाद.